हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 2 सप्टेंबर, उद्या आहे श्रावणातला शेवटचा सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या आणि श्रावण अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर पहा, सोमवती अमावस्या ही अतिशय महत्वाची आणि शुभ मानली जाते आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी माता पार्वती आणि शिव यांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे हा दिवस पितरांना सुद्धा समर्पित असतो आणि या दिवशी आपले पितृ हे आपल्या घरी येत असतात आणि म्हणूनच त्यांना प्रसन्न करण्यासाठी आणि तृप्त करण्यासाठी काही प्रभावी सेवा आणि उपाय सुद्धा केले जातात. त्याचप्रमाणे हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे आणि या दिवशी स्त्रिया व्रत करत असतात आणि माता पार्वतीची पूजा करून अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करत असतात. तर या दिवशी काही खास उपाय केल्यामुळे त्याचे लाभ आपल्याला होतात आणि आपल्या कामातील सर्व अडथळे सुद्धा दूर होतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली 5 दिव्यांचा चमत्कारिक उपाय शेअर करणार आहे. तर हा उपाय केल्यामुळे 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल, आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट दुःख येणार नाहीत, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे आणि या दिवशी सर्व वाईट गोष्टी घडतात असं बऱ्याच जणांना वाटतं. पण अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतो आणि या अमावस्येचे परिणाम हे पाण्यावरती जास्त प्रमाणामध्ये होत असतात आणि म्हणूनच समुद्राला भरती ओहोटी सुद्धा येत असते. आपल्या मानवी जीवनामध्ये सुद्धा 70% पाणी आहे आणि त्यामुळेच याचा परिणाम मानवी जीवनावरती सुद्धा होत असतो. पण या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर नक्कीच हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आणि चांगला ठरत असतो. तर तुम्हाला मी जो आता उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. ज्यांना संध्याकाळी हा उपाय करणं शक्य होणार नाही त्यांनी सकाळी 12 वाजण्याच्या आत हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला कणकेचे दिवे बनवायचे आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्याचे तुम्हाला 5 दिवे बनवायचे आहेत. तर प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा घातलं तरीही चालेल.
आणि या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. तुम्हाला प्रत्येक दिव्यामध्ये हळदी कुंकू लावायचा आहे. पहिला दिवा जो आहे तर तो तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये लावायचा आहे. सोमवारी उद्या येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर सोमवती अमावस्याच्या दिवशी भगवान शिवाला कच्चं दूध, दही, मध मिक्स करून अभिषेक केला जातो आणि त्यानंतर तिथे एक दिवा सुद्धा लावला जातो आणि त्यामुळे आपल्या कामातील प्रत्येक अडथळे हे दूर होतात. जर तुमच्या कामामध्ये अडचणी येत असतील, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, तुमचं कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय नक्की करा. दूध, दही आणि मध हे मिक्स करून शिवलिंगावरती अर्पण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि तिथे तुम्हाला एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. त्यामुळे तुमच्या नक्कीच मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि तुमच्या कामातील अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना सुद्धा करायची आहे. यानंतर दुसरा दिवा हा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. तर पहा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात पितृंचा वास असतो. जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर घरामध्ये सतत भांडण होत असतात, घरामध्ये गरिबी दरिद्री येत असते, कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही, शुभ कार्य घरामध्ये घडत नाही, सतत आयुष्यामध्ये अडचणी येत असतात. जर तुमच्याही घरामध्ये अशा अडचणी येत असतील तर उद्या सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा हा कणकेचाच लावायचा आहे आणि त्या झाडाखाली बसून तुम्हाला पितृसूक्ताचं पठण हे करायचं आहे. यामुळे पितरांना आनंद होतो आणि आपल्या घरातील गरिबी आणि ही संपूर्णपणे नष्ट होत असते. पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. आणि यानंतर पुढचा दिवा तुम्हाला हनुमानांना लावायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये हनुमानांचा फोटो असेल तर तिथे तुम्ही हा दिवा लावू शकता. जर नसेल तर तुमच्या घराजवळ असणाऱ्या हनुमानांच्या मंदिरामध्ये सुद्धा हा दिवा तुम्ही लावू शकता. तर हा दिवा आपल्याला का लावायचा आहे, तर तुमच्या आयुष्यामध्ये शत्रू असतील तर शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल आणि शत्रू तुमच्या कामामध्ये अडचणी आणत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबलेली असेल तर शत्रूंचा नाश होण्यासाठी तुम्हाला हा हनुमानांच्या समोर एक दिवा हा लावायचा आहे. त्यामुळे शनी दोषापासून सुद्धा मुक्ती होते. त्याचप्रमाणे तुम्हाला हा दिवा लावल्यानंतर सुंदरकांड व हनुमान चालीसा यांचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असतो आणि या दिवशी आपण माता लक्ष्मीची सुद्धा पूजा, सेवा आणि उपाय हे करत असतो. तर या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी, घरामध्ये कायम स्थिर राहण्यासाठी आणि घरातली गरिबी दरिद्री ही दूर करण्यासाठी उद्या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला लाल केसर आणि कुंकू घालून हा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, स्थिर राहते. आणि त्याचबरोबर या बघा, गरुड पुराणामध्ये सुद्धा सांगितलं आहे की अमावस्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये किंवा गच्चीमध्ये दक्षिण दिशेला एक दिवा लावावा, पितृ कवच आणि पितृसूक्ताचं पठण करावं, कारण या दिवशी पितृ हे पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हा एक दिवा आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे.
तर असे हे 5 दिव्यांचे अद्भुत चमत्कारिक उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी या नक्कीच दूर होतील. त्याचप्रमाणे जर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल, तलाव असेल तर तिथे सुद्धा तुम्ही एक दिवा हा लावू शकता. असं म्हणतात की पूर्वज अमावस्येला पृथ्वीवरती येतात. पूर्वज पृथ्वीवरती परतल्यानंतर त्यांच्या मार्गामध्ये अंधार पडू नये यासाठी पूर्वजांचे दिवे हे लावले जातात. आणि म्हणूनच जर तुमच्याही घराजवळ एखादी नदी असेल, तलाव असेल तर तिथे तुम्ही हा दिवा नक्की लावा. नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये हा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून लावला तरी सुद्धा चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.